आवाज काढ वेगळा.
ऐसे लहरा के तू
अरे बाप रे,
वा
रूबरू आ गई,
वा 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 वा, एक नंबर.
वाह,
ऐसे लहरा के तू
वा
क्या बात है,
रूबरू आ गई,
वा.
वाह वाह, क्या आवाज है.
धड़कने बेतहाशा तड़पने लगी, धड़कने बेतहाशा तड़पने लगी.
वाह,
झाले का असं कवा?
अगं आयो, मला तर सणवार आयतवारच असतो माझ्या मनात. <laughs>
आज मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया.
वा,
मेरे रश्के कमर, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, तीर ऐसा लगा. बारीक बारीक, हाँ, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, चोट दिल पे जो खाई मजा आ गया.
अजून बारीक. वा
मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया.
आप्पा, एकदा सैराट होऊन जाऊ दे की आपल्या करमाळ्याचं गाणं. हा,
आता ही बघून बघून कटाळली मग भाऊ सैराट.
मग काय गैराट करता का
जरा मनगजाने पिचली माझी बांगडी पण जरा सुरगी.
त्याने? अय अय गंगे, अगं काय चार्जिंग संपली का काय तुझी?
आओ
हा, 2 मिनिटं लावून ये गुडलक
अगं
हा
मध्ये.
एवढं वर नाही मला नाही येत.
हा, एवढ्यावर येत नाही तर मन.
हा, जसं काय बायकोला माहित असल्यावर काय बी करतो.
हा,
त्याच्या माईला त्याच्या घरी बांधणं, तुमची हित बांधणं, एवढी मंडळी कशासाठी जमल्यात मग? हा
आता जन्म गेला शिकवत शिकवत अजून ह्याला यायना म्हणून सगळं नेत नाही कुठं.
गंगे, माझ्यातर्फे तुला फॅरन लवली फ्री.
हा
हा गोरी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरे,
वा.
अगं अशी
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरे, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
आता मला
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
हा हा तुझी थट्टा.
तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरे, तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरे, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी.
आप्पा अजून काय घेता?
म्हणा कोणतं तरी दुसरं.
माझी जणी जरा हसत नाही लय, ज्याला तिला हसू दे की थोडं, हाय का नाही?
हा जने आप्पा 2 दिवस भाड्याने द्या की मला तुमची जने.
अगं
अगं मी आली तुला हाय का लाज?
हा लाज मी आलो घरी सोडून.
हा म्हणूनच असं बोलायलास र. आणि आमचं म्हातारा बी कसलं चावट ऐकून घेतय.
आता तुझ्यासाठी गाणं म्हणायला लागलो तर गप्पा ऐक की जरा.
आप्पा तेरे नाम मधलं म्हणा की तेरे नाम.
हा मला माझंच नाव ध्यानात राहत नाही आता, कसलं तेरे नाम म्हटलं म्हणतो बाबा.
सकाळी म्हणत होता की, अहो सकाळी आंघोळ करताना म्हणत होता की.
तेरे नाम नाही बाबा ते आयला ते हम तेरे बिना बासन.
हा मग असं आहे का?
हा
हा हा,
वाजवा.
दुसरं म्हणतो,
हा
मुस्कुराने की वजह तुम हो,
अरे बापरे,
वा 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 वा
गुनगुनाने की वजह तुम हो,
क्या बात है.
जिया जाए ना जाए ना जाए ना और पिया रे, जिया जाए ना जाए ना जाए ना और पिया रे, पिया रे,
हा.
वा. हा झालं वय.
मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो, जिया जाए ना जाए ना जाए ना और पिया रे, जिया जाए ना जाए ना जाए ना
सगळ्यांना टाळ्या वाजायला होत्या बघ आता. ओ
पिया रे.
आप्पा,
धूप आए तो
मोठ
छाँव तुम जाना, ख्वाहिशों की बारिशों में भीग संग जाना. धूप आए तो छाँव तुम जाना,
मराठा गाणं माझा माझा काढू का मारू का?
ख्वाहिशों की बारिशों में भीग संग जाना.
हा.
जिया जाए ना जाए ना जाए ना तोरे पिया रे, जिया जाए ना जाए ना जाए ना तोरे पिया रे.
आप्पा, एक मिनिट थांबा. तर सगळ्या मंडळींना माझं एक सांगणं आहे, कसं वाटलं तुम्हाला जरा सांगचाल का? कसं वाटलं? छान वाटलं? अरे एकदा तरी टाळ्या वाजवा, कलाकाराला दाद द्या. हा.